तुझ्या कितव्या नंबरच्या बायकोचं मंगळसूत्र मी चोरलं?
मित्र हो, भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर पुन्हा बोलले. आता पडळकर बोलले म्हटल्यावर त्यांच्या श्रीमुखातून काही चांगलं आलं असेल, सुविचार आलेले असतील, काही ओव्या आल्या असतील असे कल्पना करणं केवळ अशक्य नाही का? शेवटी जो तो कसं आपल्यावर झालेल्या संस्काराप्रमाणे बोलतो, वागतो, त्याचप्रमाणे समाजामध्येही वावरतो आणि त्याचं आयुष्य जीवन त्या पद्धतीनं तो जगतो. आता अशी मंडळी काय काय बोलतात ना ते ऐकून लोक जे समजायचं ते तर समजून जातात. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे जयंत पाटील यांच्या आईवर ते बोलले आणि महाराष्ट्रामध्ये या पडळकरांची नाचक्की झाली. सामान्य माणसाला सुद्धा त्यांचं ते बोलणं आवडलेलं नाही, पण त्यांच्या कुणी वरिष्ठांना कदाचित ते आवडलेलं असावं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय म्हणाले होते, पडळकर यांच्या बोलण्याचं समर्थन आम्ही करीत नाही, पण बघा एका बाजूला त्यांनी हे म्हटलं असलं तरी लगेच ते म्हणाले पडळकर अग्रेसिव्ह आहेत, त्यांचं राजकीय भवितव्य चांगलं आहे वगैरे वगैरे आणि वगैरे. त्यानंतर राष्ट्रवादीनं एक संस्कृती बचाव मेळावा घेतला. यावेळी सुद्धा अनेकांनी पडळकर यांच्यावर टोकाच्या भाषेमध्ये हल्ला चढवला. अहो अगदी गोप्या गोप्या असा उल्लेख सुद्धा केला. खरं तर एका लोकप्रतिनिधीच्या बाबतीत असा उल्लेख होण्याची वेळच येऊ नये, पण पडळकरांनी पातळी सोडली नसती तर त्यांचा इथं अशा पद्धतीनं कचरा झाला नसता कदाचित. असो, तर हे पडळकर पुन्हा बोलले.
तुझ्या कितव्या नंबरच्या बायकोचं मंगळसूत्र मी चोरलं? तुझ्या कितव्या नंबरच्या बायकोचं मंगळसूत्र मी चोरलं सांग लोकांना.
आधी ते जयंत पाटील यांच्या आईवर बोलले आणि आता ते जयंत पाटील यांच्या पत्नीवर बोलले. जयंत पाटील यांचा सुद्धा त्यांनी जयंत्या जंत्या असा उल्लेख केला. तुमच्या कितव्या बायकोचं मंगळसूत्र चोरलं ते सांगा, अशी भाषा पडळकरांनी वापरली. पडळकर यांनी पातळी सोडून बोलणं वगैरे हे काही आश्चर्याचा भाग नाही, नाविन्याचंही काही नाही आणि खरं तर म्हणजे त्यांच्याकडून आता यापेक्षा वेगळी अपेक्षाही काही उरलेली नाही. पण यामध्ये खरा विचार करण्याची बाब अशी आहे मित्रांनो की देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना समज दिलेली होती म्हणे, यापुढे पडळकर अशा पद्धतीची भाषा वापरणार नाहीत असं सुद्धा भाजपचे नेते सांगत होते. मग हे पडळकर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं ऐकत नाहीत असं आपण मानायचं का? फडणवीसांनी सांगून सुद्धा हे पडळकर त्यांना काडीची किंमत देत नाहीत असं आपण मानायचं का?
तर मित्रांनो, असं अजिबात नाही, असं मुळीच नाही. देवेंद्र फडणवीस आणि भाजपाचा पाठिंबा असल्याशिवाय पडळकर पुन्हा पुन्हा तशाच पद्धतीची शिवराळ, गलिच्छ, आक्षेपार्ह, वादग्रस्त अशी भाषा वापरणार नाहीत. बरं, ही काही पडळकरांची पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी वेळ नाही. अनेक वेळा, अनेक वेळा त्यांनी अशाच पद्धतीचे आक्षेपार्ह, वादग्रस्त विधानं केलेलीच आहेत आणि प्रत्येक वेळी हे देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आम्ही समर्थन करीत नाही, आम्ही त्यांना समज दिलेली आहे. समज, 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 समज आणि समज. आणि पुन्हा लगेच पडळकर पुन्हा पुन्हा तीच आपली निश्चित केलेली, ठरलेली, त्यांच्या तोंडी असलेली भाषा सातत्यानं वापरतात, जाहीरपणे वापरतात. मग मित्रांनो, याचा अर्थ नक्की काय होतो? प्रत्येक वेळी म्हणजे समज दिली पण ते ऐकत नाहीत असं होतं, पण ते ऐकत नाहीत म्हणून त्यांच्यावर कारवाई एकदाही झालेली नाही. म्हणजे आता ही असंस्कृत भाषा भाजपाची अधिकृत भाषा झाली आहे की काय? मित्रांनो, फडणवीस यांचं समर्थन असल्याशिवाय किंवा त्यांच्या विरोधामध्ये जाऊन त्यांचेच आमदार पडळकर पुन्हा पुन्हा शिवराळ भाषा वापरतील का हो? साधा विचार करण्यासारखी गोष्ट आहे. मग खऱ्या अर्थानं हा कोणाच्या इज्जतीचा पंचनामा होतो मित्रांनो, तुम्हीच सांगा. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.